नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज मी तुम्हाला होळीची कथा सांगणार आहे. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्राह्मणाकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पलटी नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला होता. त्यामुळे भडकलेल्या रागाने संताप झालेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणीच नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले होते, असे ताकीद देखील सर्वांना दिली होती. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत होता. देवतांविषयी त्याच्या मनामध्ये खूप तिरस्कार भरलेला होता. पण त्याच्याच घरात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासून विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसनरात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, तिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवतांकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादालाही अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जाळणार नाही, पण तो जाळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावातनी वाळलेल्या कतक्याने मोठी पेंढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग देखील लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्तिसाधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जाळून निघाले. तिच्या अंगावर दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणातच दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध देखील केला. तर मित्रांनो, तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणून होळीला विशेष असे महत्त्व आहे. सर्वांना होळीनिमित्त मनापासून शुभेच्छा.